ढोणेवाडी तालुका निपाणी इथं कुमार बद्रीनाथ प्रकाश सूर्यवंशी वयवर्ष पंधरा हा विद्यार्थी झाडावरील चिंचा काढण्यास गेला असता विद्युत तारेचा स्पर्श बसून त्याचा मृत्यू झालाय. सदरची घटना रविवारी सतरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बद्रीनाथ सूर्यवंशी हा रविवारी शाळेला सुट्टी होती. आपल्या मित्रांसोबत कारदगा ढोणेवाडी रस्त्यावरील सादळकर मळ्यात झाडावरील चिंचा काढण्यासाठी चढला होता. चिंचा काढत असताना झाडाच्या मधोमधून गेलेली विद्युत तार दिसली नसल्यानं त्या तारेला हाताचा स्पर्श होऊन जोराचा विजेचा धक्का बसला आणि तो खाली कोसळला. मित्र आणि नातेवाईकांनी तात्काळ कारदगा इथल्या खासगी दवाखान्यात दाखवून चिकोडीच्या शासकीय इस्पितळामध्ये दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली असून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. ढोणेवाडी सरकारी हायस्कूल इयत्ता नववी वर्गात तो शिकत होता. एक गरीब होतकरू विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त केली जाते आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.